नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एक हेल्दी रेसिपी पाहतोय. तर ही वेट लॉससाठी तुम्ही जरूर बनवा. तुमच्या वीकली रेसिपीमध्ये ही एक रेसिपी तुम्ही जरूर ॲड करा जर तुम्ही वेट लॉसचा प्लॅनिंग करताय तर. खूप हेल्दी रेसिपी आहे, त्यासोबतच खूप साऱ्या भाज्या आपण यामध्ये यूज केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही खूप हेल्दी रेसिपी आहे आणि खूप साधी सोपी आहे, त्यामुळे ही बनवायला पण सोपी आहे आणि खायला पण तेवढीच हेल्दी आहे. तर ही कशापासून बनले तर ते आपण पाहूयात. तर पाहू शकता इथं जी रेसिपी आज आपण पाहणार आहोत तर त्यासाठी मी इथं हे राळं वापरलेलं आहे. राळं म्हणजे फॉक्सटेल मिलेट बोलतात याला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये याला राळं बोलतात. म्हणजेच जो आपण संक्रांतीला याचा भात करतो तर तेच हे राळं आहे. हे राळं खूप हेल्दी असतं डायबिटीससाठी पण आणि त्यासोबतच वेट लॉससाठी पण. आणि मिलेट्स हे आपण खाल्लेच पाहिजेत, जसं की ज्वारी, बाजरी, भगर अशा पद्धतीचे, म्हणून हे पण आपण एक वेळेला खाल्लं पाहिजे. तर याच्यापासून आज आपण खिचडी किंवा पुलाव म्हणू शकतो ते बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचंय, हे राळं मी एका कढाईमध्ये घेऊन असं भाजलेलं आहे. तर 2 मिनिट याला आपल्याला असं ड्राय भाजून घ्यायचं आहे हलकसं. असं भाजल्याने काय होतं, यामध्ये जाळी किंवा कीड लागत नाही. तर बाजारातून आणल्याच्या नंतर हे आपलं जेवढं प्रमाण आहे तेवढं आपण हे असं एक वेळेला हलकसं भाजून ठेवायचं, म्हणजे याला कीड लागत नाही. तर भाजून हे राळं मी थंड करून घेतले, तर त्यातलं जेवढं मला पाहिजे तेवढं मी घेते. तर इथं मी छोट्या वाटीनं 2 वाट्या घेतले, म्हणजे मी हे 2 माणसासाठी आज खिचडी बनवणार आहे. जे उरलेलं असतं ते आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे. त्यासोबतच मी इथं मिक्स डाळ घेतलेली आहे. माझ्याकडे मिक्स डाळ आहे म्हणून मी घेतले, तुमच्याकडे नसेल तर मूग डाळ किंवा मसूर डाळ तुम्ही यामध्ये कुठलीही डाळ यूज करू शकता. आणि या मिक्स डाळीपासून आपण दाल पंचमेल म्हणून एक रेसिपी अगोदरच बनवलेली आहे. तर ही डाळ आमच्या घरी सर्वांना आवडते, त्यामुळे माझ्याकडे हे अशी मिक्सवाली डाळ असतेच असते. तर हे आता राळं आणि डाळ जे आहे आपलं ते आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथं माझं राळं धुवून झालेलं आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे एक 5 मिनिट आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. तर हे 5 मिनिट आपलं भिजतंय पाण्यामध्ये, तोपर्यंत आपल्याला जे आहे ते भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याकडे ज्या काय भाज्या अवेलेबल असतील, पुलावमध्ये आपण ज्या ज्या भाज्या घालतो किंवा आपल्या घरामध्ये कुठली भाजी अवेलेबल असेल, कुठलीच भाजी अवेलेबल नसेल तर कांदा, टमाटर, बटाटे अशा पद्धतीच्या भाज्या तर असतातच, पण तुम्ही वेट लॉससाठी हे बनवताय तर बटाटा घालू नका. तर इथं मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कढाईमध्ये तूप घालायचे. वेट लॉससाठी तूप खाल्लं तरी हरकत नाही, तेलापेक्षा तूप हे कधीही चांगलं असतं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त तूप वापरू शकता. तर इथं मी 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला हलकंसं गरम होऊ द्यायचंय आणि आपण आज हे पुलावच्या स्वरूपामध्ये बनवत आहे, कारण त्यावेळी त्यामुळे खायला पण चांगलं लागतं आणि दिसायला पण छान दिसतं. त्यामुळे आज आपण याला पुलाव किंवा खिचडी असं म्हणू शकतो. तर तूप इथं आपलं हलकंसं गरम झालंय, त्यामध्ये जे काय आपल्याकडे खडे मसाले असतील ते थोडेसे असे दोन दोन घालून घ्यायचेत, कारण याचं प्रमाण आपलं थोडंच आहे, त्यामुळे खडे मसालेही जास्त घालायचे नाहीत. तर मी इथं असे खडे मसाले घातलेत. खडे मसाले हलकेसे फ्राय होऊ द्यायचे. त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि सोबतच एक उभा चिरलेला कांदा होता तोही मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला हलकासा परतायचा आहे, खूप व्यवस्थित किंवा चांगला फ्राय करायचा नाही, हलकासा फक्त परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता जरूर घाला, कढीपत्ता पण वेट लॉससाठी खूप हेल्प करतो, खूप हेल्दी असतो कढीपत्ता, त्यासोबतच वासही छान येतो. तर आपल्या ज्या कट केलेल्या भाज्या होत्या त्यामध्ये मी फरसबी, गाजर, सिमला मिरची, थोडीशी 2-3 तेंडली होती ते पण घेतलेले आहेत, टमाटर आहे आणि मटार आहेत. तर ज्या आपल्या सर्वसाधारणपणे पुलावला भाज्या असतात त्याच भाज्या मी इथं घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या काही अवेलेबल असतील त्या घ्या आणि पहिले सांगितलं तसं काहीच नसेल तर फक्त कांदा आणि टोमॅटो पण चालेल. तर भाज्या मी हलक्याशा तुपावरती परतून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या भाज्या ज्या आहेत ते खूप छान टेस्ट येते भाजीला परतल्यानंतर. यामध्ये आता मी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा इथं गरम मसाला घातलेला आहे मी. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर कुठलाही तुम्ही रेडीमेड मटन मसाला यामध्ये घालू शकता. तर हे मसाले आपल्याला भाज्यांसोबत हलकेसे अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कधीही मसाले घालताना आपल्याला लोच ठेवायचे आहे, तर लो फ्लेमवरती हलकंसं हे फक्त मसाले भाज्यांवरती लागले पाहिजेत अशा स्वरूपामध्ये याला आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर यामध्ये जे आपलं राळं भिजत ठेवलेलं होतं आपण पाण्यामध्ये, त्याच्यातलं पाणी काढून हे आपल्याला या भाज्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं राळं आणि डाळ जी आहे ती आपली छान भिजलेली आहे. भिजत ठेवल्यामुळे काय होतं, हे आपलं जेव्हा आपण पुलाव किंवा खिचडी बनवतो त्यावेळेला ती एकदम सुटसुटीत अशा प्रकारची किंवा सुट्टी सुट्टी अशी छान शिजते. त्यामुळे तांदूळ पण आपण कधीही भात बनवायच्या अगोदर किंवा पुलाव बनवायच्या अगोदर भिजायला घालतो, त्यामुळे आपला जो भात असतो तो सुट्टा होतो, एवढाच फक्त त्याचा उद्देश असतो. तर हे राळं घालून पण आपल्याला 2 मिनिट असं परतून घ्यायचंय. राळं आपण अगोदरच भाजलेलं होतं, नाही परतलं तरीही काय हरकत नाही, फक्त याच्यातलं थोडं पाणी आपलं ड्राय झालं पाहिजे. अशा पद्धतीने राळं आपल्याला हलकंसं परतून घ्यायचंय आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचंय. तर हे मी कढईमध्ये बनवते त्यामुळे मी अंदाजाने पाणी घातले. तुम्ही जर हे कुकरमध्ये बनवत असाल तर मी इथं 2 वाट्या राळं आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे, म्हणजे 3 वाट्या झालं हे. तर तुम्ही 5 वाट्या पाणी यामध्ये घालू शकता मोजून तुमच्या अंदाजानुसार. तर हे थोडंसं आपल्याला असं हलकीसं उकळी फुटू द्यायचे. यामध्ये मी पुदिन्याचे 2-3 पानं घातलेत, माझ्याकडे होती म्हणून मी घातलेत, कारण बिर्याणीसारखा पण हलकासा फ्लेवर येतो मग याला. आणि झाकण ठेवून याला आपल्याला एक 2 ते 3 मिनिट वाफ येऊ द्यायचे. राळा पण अगोदरच भिजत ठेवलेलं होतं त्यामुळेही आणि ते साईजला छोटं असतं त्यामुळेही हे खूप पटकन शिजतं. डाळ पण आपली छान शिजलेली आहे, एवढी डाळ आपल्याला पचायला छान मदत होते.
पचन होते व्यवस्थित, पोट खराब होत नाही एवढी डाळ शिजलेली असेल तर. डाळही आपली भिजलेली होती त्यामुळे डाळही आपली चांगली व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपला जो पुलाव आहे तो इथे तयार आहे. तर वेटलाॅससाठी ही आपली अशी 10 मिनिटांमध्ये किंवा 5-7 मिनिटांमध्ये आपली रेसिपी बनवून तयार होते. सर्व साहित्य जर आपल्याकडे अगोदर अवेलेबल असेल व्यवस्थित तर आपलं हे बनवून खूप पटकन होतं. तर चला आपण लगेच सर्व करूयात. तर यासोबत मी आज लोणचं दिलेलं आहे आणि दही दिलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कोशिंबीर किंवा रायता असं काही बनवू शकता किंवा फक्त ही खिचडी अशीच खाल्ली तरीही चालते. तुम्हाला जर अशी मोकळी सुटसुटीत खिचडी आवडत नसेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त वाढवा आणि जरासं याला आणखीन 2 ते 3 मिनिट थोडंसं आणखीन शिजू द्या. त्यामुळे हे असं पातळ लिक्विड खिचडी असते तशा स्वरूपामध्ये ही तयार होते. जसा दालिया असतो तशा टाईपमध्ये ही छान लागते. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. तर हे पुलाव आपला सर्व करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आवडत असेल तर वरतून 1 चमचा तूप जरूर घाला, खूप छान लागतं वरतून तूप घातल्याच्या नंतर. आपल्या तांदळाच्या खिचडीमध्ये हे आपण तूप घालतो वरतून तेव्हाही खूप छान लागतं. तर चला अशा पद्धतीने आपली आजची वेटलाॅस रेसीपी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.